जय महाराष्ट्र मित्रांनो, MPSC police भरती गुरु या चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 या वर्षातील स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा चालू घडामोडी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण आपल्या MPSC police भरती गुरु या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षांसंबंधी महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात आणि ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. CNN news 18द्वारे उत्कृष्ट कामगिरीबद्दल इंडियन ऑफ the year 2023 पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? CNN news 18द्वारे उत्कृष्ट कामगिरीबद्दल इंडियन ऑफ the year 2023 पुरस्काराने इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन या संस्थेला सन्मानित करण्यात आले. इस्रोने कधीपर्यंत पहिले भारतीय अंतराळ स्थानक सुरू करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर इस्रोने 2028 किंवा 2030पर्यंत पहिले भारतीय अंतराळ स्थानक सुरू करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन पैठण येथे करण्यात आले आहे. हेनली पासवर्ड इंडेक्स 2024च्या रँकिंगमध्ये भारताने कितवे स्थान पटकावले आहे? तर हेनली पासवर्ड इंडेक्स 2024च्या रँकिंगमध्ये भारताने 80वे स्थान पटकावलेले आहे. संघ लोकसेवा आयोगाचे म्हणजेच UPSCचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर संघ लोकसेवा आयोगाचे म्हणजेच UPSCचे सदस्य म्हणून शीलवर्धन सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे CEO म्हणून रघुराम अय्यर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण 2023मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावलेले आहे? तर केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण 2023मध्ये महाराष्ट्र या राज्याने अव्वल स्थान पटकावलेले आहे. नुकतेच कोणत्या देशाने 51 वर्षानंतर प्रथमच चंद्राचा अभ्यास करण्यासाठी पेरेग्रीन हे लँडर पाठवलेले आहे? तर आत्ताच अमेरिका या देशाने तब्बल 51 वर्षानंतर प्रथमच चंद्राचा अभ्यास करण्यासाठी पेरेग्रीन हे लँडर पाठवलेले आहे. अलीकडेच कोणत्या देशाने कमळाच्या आकाराचा उपग्रह लॉन्च केलेला आहे? तर आत्ताच चीन या देशाने कमळाच्या आकाराचा उपग्रह लॉन्च केलेला आहे. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2024चे आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात येत आहे? तर आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2024चे आयोजन गोवा या शहरामध्ये करण्यात येत आहे. 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन नाशिक आणि मुंबई या दोन शहरांमध्ये करण्यात येणार आहे. राष्ट्रीय युवा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर राष्ट्रीय युवा दिवस हा स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त 12 जानेवारी रोजी साजरा करण्यात येत असतो. लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात आली आहे? तर यासाठी दोन पर्याय आहेत. याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्मा हा किती आंतरराष्ट्रीय T20 cricket सामने खेळणारा पहिला पुरुष खेळाडू ठरलेला आहे? तर भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्मा हा 150 आंतरराष्ट्रीय T20 cricket सामने खेळणारा पहिला पुरुष खेळाडू ठरलेला आहे. भारतीय सेना दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर भारतीय सेना दिवस हा 15 जानेवारी रोजी साजरा करण्यात येत असतो.
अमळनेर येथे होणाऱ्या 18 विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर अमळनेर येथे होणाऱ्या 18 विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर वासुदेव मुलाटे यांची निवड करण्यात आलेली आहे. 2023चा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान सोहळा कोठे पार पडलेला आहे? तर 2023चा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान सोहळा कोलकाता या शहरामध्ये पार पडलेला आहे. डॉक्टर प्रभा अत्रे यांचे नुकतेच निधन झालेले आहे. तर त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर आत्ताच निधन झालेल्या डॉक्टर प्रभा अत्रे या संगीत या क्षेत्राशी संबंधित होत्या. ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांना कोणत्या राज्य सरकारने कालिदास सन्मान पुरस्काराने सन्मानित केले होते? तर ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांना मध्य प्रदेश या राज्य सरकारने कालिदास या पुरस्काराने सन्मानित केले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच घडामोडी होत्या. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.